चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, महत्त्वाचं 15वा हप्ता eKYC शिवाय येणार आहे का KYC केल्यानंतर येणार आहे? त्याच्यासोबत KYC ला साईट चालत नाहीये. कधी करायची KYC? 2 महिन्याचा अवधी दिलेला आहे, त्यामुळे KYC होणारे काळजी करायची आवश्यकता नाही. प्रश्न असा आहे की आता ही KYC प्रक्रिया होत नाहीये, होत नाही म्हणजे साईट चालू नाहीये, मग आम्हाला 15वा जो हप्ता आहे हा 15वा हप्ता मिळणार आहे की नाही यावर प्रश्न आहे सगळ्यात महत्त्वाचा. KYC तर आता बाजूलाच राहील सध्याच्याला, कारण ही प्रक्रिया तर सध्या चालू नाहीये, पूर्णपणे होत नाही. मग कुठल्या वेळेला करायची, अशी कुठली वेळ आहे ज्या वेळेला या साईटवरती तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण eKYC प्रक्रिया होऊन अशा प्रकारे सक्सेस तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा तुम्हाला संदेश मेसेज येईल. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते महत्त्वाचं आहे, कारण 1500 रुपये तुम्हाला 15व्या हप्त्याचे मिळणार आहे, परंतु आता eKYC केलेल्याच महिलांना मिळणार आहेत का ज्यांनी eKYC नाही केली अशा सुद्धा महिलांना मिळणार आहेत. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, ज्या महिला आहेत ज्यांची eKYC जी आहे बघा, ही eKYC पूर्ण झालेली नसेल अशा सुद्धा महिलांना मिळेल का? तर याचं उत्तर आहे हो. याचं उत्तर काय? हो. 2 महिन्याचा तुम्हाला अवधी दिलेला आहे. ठीक आहे, या 2 महिन्यामध्ये तुम्हाला eKYC प्रक्रिया पूर्ण करायची. तुर्तास तुमचा 15वा जो हप्ता असणार आहे तो 15वा हप्ता सुद्धा तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये साधारणतः एक 7 ऑक्टोबर पर्यंत मिळेल. किती? एक 7 ऑक्टोबर ही जी तारीख आहे या 7 ऑक्टोबर पर्यंत तुमच्या खात्यामध्ये तो जमा होईल शक्यता आहे, कारण फक्त 14वा हप्ताच तुम्हाला उशीर झालाय, थोडासा एक्स्ट्रा वेळ लागलाय, नाहीतर इतर सगळे हप्ते या 7 तारखेच्या आतमध्येच. तसंही त्यांनी जो GR काढलेला आहे की 10 तारखेपर्यंत आम्ही लाडक्या बहिणीला काय देणार आहोत की पैसे जमा करणार आहोत. तसं आता तुमचा ऑगस्टचा सप्टेंबर मध्ये मिळाला आहे, सप्टेंबरचा ऑक्टोबरमध्ये, आणि तारीख आहे साधारणतः तुम्हाला एक किती तारखेपर्यंत, 7 ऑक्टोबर पर्यंत, 7 ऑक्टोबर या दिवशी पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. आता 7 ऑक्टोबर पर्यंत ज्या ज्या महिलांची eKYC जी आहे ही eKYC प्रक्रिया पूर्ण नाही झाली तर मग या महिलांना पैसे मिळणार नाहीत का? तर मिळणार आहेत, काळजी करू नका, काळजी करू नका. तुमचा जो 15वा हप्ता आहे हा 15वा हप्ता 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे, KYC नसेल झाली तरी. परंतु 16वा जो हप्ता असणार आहे या 16व्या हप्त्याला कंपल्सरी तुमची eKYC प्रक्रिया झालेली असावी तरच तुम्हाला 16वा हप्ता मिळेल. सध्याच्याला 15 होईल, कारण त्यांनी 2 महिन्याचा अवधी दिलेला आहे. फक्त याच्यामध्ये आता जे काय तुम्हाला वेगवेगळे 2 आधार कार्ड टाकायचे सांगितले त्याचा फायदा काय बघा, 2 आधार कार्डचा फायदा काय आहे? नंबर 1, सगळ्यात नंबर 1चा फायदा आता या eKYC फायदा कोणाला आहे तर सरकारला आहे.
eKYC फायदा कोणाला आहे? सरकारला. आणि दुसरी गोष्ट, ही जी eKYC आहे, ज्या गरीब महिला आहेत, ज्या खरंच या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेमध्ये बसतात, अशा महिलांना या eKYCचा फायदा आहे. का बरं? कारण दोन तुम्हाला प्रक्रिया सांगितल्यात. नंबर 1 ची प्रक्रिया आधार कार्ड. काय सांगितले? आधार कार्ड सांगितले. आता आधार कार्ड जे आहे, या आधार कार्डवर दोन गोष्टी यांनी क्लिअर केल्या. म्हणजे तुम्ही महिला आहेत, तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल, तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल, ठीक आहे, इतर ज्या काही अटी आहेत, ज्या अटी तुम्ही बसत नाहीत त्या अटी आहेत तरी तुमचा आधार कार्ड नंबर टाकला, म्हणजे तुम्ही स्वतः, ठीक आहे, मी किंवा तुम्ही जे आहे ज्यांनी फॉर्म भरलाय ती महिला. त्याच्यानंतर इकडं तुमचे पती म्हणजे नवरा किंवा वडील, ठीक आहे, म्हणजे तुमचा पती असेल किंवा वडील असेल, या दोघांचं तुम्हाला आधार कार्ड टाकायचंय. म्हणजे याच्यामध्ये फायदा कोणाचा होणार आहे? समजा आता या महिला आहेत, या लाभ घेत आहेत, याच्यामध्ये बसतायत, कशामध्ये? मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीच्या सर्व अटीमध्ये बसतायत, परंतु त्यांचे पती असतील किंवा त्यांचे वडील असतील हे या योजनेच्या अटीमध्ये बसत नाहीत. का बरं? उत्पन्न जास्त आहे, इन्कम टॅक्स भरतायत, फोर व्हीलर त्यांच्या नावावर आहे, विविध गोष्टीमुळे या बसत नाहीत, त्यामुळे या महिलांना हप्ते येणार नाही. तुर्तास तर 15वा हप्ता येणार, प्रॉब्लेम येणार नाही, परंतु पुढचे राहिलेले हप्ते येणार नाही. आणि ज्या गरजवंत, बघा इथं शब्द गरजवंत, गरजवंत, गरजू आणि खरंच गरज आहे, खरंच गरज आहे अशा ज्या महिला आहेत याच महिलांना मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे. कारण आधार कार्डवर तुमचा संपूर्ण डेटा जो आहे तो लिंक केलेला असतो, त्याच्यामुळे ही संपूर्ण माहिती सरकारपर्यंत जाणार आहे. आणि इथून पुढं ज्या महिला असतील तर 16व्या हप्त्यापासून ओरिजिनल ज्या महिला असतील त्याच महिलांना मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे मिळतील. आणि 1500 तर तुम्हाला मिळतीलच, परंतु 2100 रुपये आहेत, हे 2100 रुपये सुद्धा ज्यावेळेस सरकार देईल त्यावेळेस मिळेल. आणि खूप मोठ्या प्रमाणात महिला ज्या आहेत, सध्याच्या घडीचा आकडा जर पाहिला असेल तर हा आकडा आहे तुमचा 2 कोटी, ठीक आहे, 2 कोटी हा 37 लाख आकडा होता. आता याच्यावर सुद्धा हा आकडा कमी होणार आहे आणि साधारणतः 1 कोटी किती, एक 10 ते 20 लाखापर्यंत शक्यता आहे. हा तुमचा eKYC झाल्यानंतर ओरिजिनल डेटा सरकारवर जाईल आणि एवढ्या महिला लाभ घेऊ शकतात, एवढ्या महिला अपात्र केल्या जाऊ शकतात, कारण की योजनेच्या ज्या अटी आहेत त्या अटीमुळे. पण 15वा जो हप्ता आहे हा 1500 रुपये तुम्हाला येणार आहे, काळजी करू नका. साईट चालत नाहीये, सकाळी लवकर काय करायचंय, सकाळी लवकर उठायचंय तुम्हाला 4 वाजता, 4 AM म्हणजे सकाळी 4 वाजता तुम्हाला मोबाईलहून जायचंय त्या वेबसाईटला, तिथं जाऊन तुमची eKYC करायची. 4ला नसेल 5 वाजता आणि हायेस्ट 6 वाजता. याच्या पुढं जर तुम्ही उठलात आणि प्रक्रिया केली तर लक्षात ठेवा, सरासरी साईट न चालण्याचं कारण असं असतं की 2 कोटी 37 लाख एवढा जे महिला आहेत, 2 कोटी 37 लाख, एवढ्या महिला, ह्या एवढ्या महिला या वेबसाईटवर असतात. विविध जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून विविध CSC centre आहेत, ठीक आहे, ई महासेवा केंद्र आहेत, मोबाईल आहे प्रत्येकाची, ज्याच्याकडे लॅपटॉप आहे तो लॅपटॉपने यूज करतोय, ज्या सगळे साधन या वेबसाईटला असतात, म्हणून ती वेबसाईट हँग होते आणि त्याच्यामुळे ती व्यवस्थित चालत नाही. तर हा सकाळचा वेळ असतो, इथं सरासरी सगळे झोपलेले असतात, कोणीही मोबाईल यूज करत नाही, लॅपटॉप यूज करत नाही किंवा या साईटचा यूज करत नाही. त्यामुळे तुम्हाला या सकाळच्या वेळेसच तुम्हाला ती भरायची आहे. ekyc प्रक्रिया पूर्ण होईल. OTP येत नसेल तर OTP सुद्धा येईल. काही जणांचा OTP येत नाही, काही जणांचा आला OTP तर 1 तास लागतो, तोपर्यंत ती प्रक्रिया चाललेली असते. असे जे काही प्रॉब्लेम आहे ते होणार नाही. त्यामुळे सकाळी लवकर उठा, ekyc प्रक्रिया करा आणि तुम्हाला सुद्धा असा मेसेज होईल, तुमची सुद्धा ekyc प्रक्रिया पूर्ण होईल. काळजी करू नका, वेळ दिला होईल लवकर, फक्त लवकर उठून प्रयत्न करा. जसं तुम्ही फॉर्म भरायला समस्या जाणवल्या होत्या त्याच प्रकारे आता ह्या समस्या तुम्हाला जाणवणार आहे. तुमच्याकडे पर्याय हाच आहे, सकाळीच करणे, कारण दुपारच्या वेळेस सुद्धा साईटचा प्रॉब्लेम आहे, रात्रीच्या वेळेस सगळ्यात जास्त लोक रात्रीच्या वेळेसच त्या साईटवर आहेत. त्यामुळे एकमेव पर्याय 4, 5, 6 याच्या व्यतिरिक्त दुसरा पर्याय नाहीये. लवकर करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल यात काही शंका नाहीये, त्यामुळे व्हिडिओला लाईक करून द्या, तुमच्या सर्व ग्रुपवर नक्की शेअर करून द्या. ज्या महिला आहेत ज्यांची ekyc बाकी आहे, कुठल्या वेळेत करायची, मोबाईलवरून घर बसल्या तुम्ही ekyc करू शकता, कुठेही तुम्हाला अंगठा द्यायची आवश्यकता नाहीये. ओके, चला थांबतोय. हां बघा, त्यासोबत आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तो जॉईन करा, व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. आणि तुम्ही जालना जिल्ह्याचे रहिवासी असताल महिलांनो, तर जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. फॉर्म भरायची शेवटची तारीख 30 तारीख आहे. तुमच्या गावनिहाय आरक्षण झालेलं आहे, ठीक आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातल्या सगळ्या महिलांसाठी आणि आपली पोलीस पाटील भरतीची बॅच सुरू झालेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये श्री अकॅडमीचं ॲप आहे, त्याची लिंक दिलेली आहे, किंवा व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटील भरतीचे व्हिडिओ टाकले ते सुद्धा बघून घ्या. ठीक आहे, थांबतो.